अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी congress पक्षाकडनं माजी नगरसेविका दीपालीताई बाळासाहेब बारस्कर यांनी प्रभाग क्रमांक 1 मधनं आपला उमेदवारी अर्ज निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अधिकृतरित्या दाखल केलाय. शहराचे आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवणार असल्याचंही यावेळी स्पष्ट करण्यात आलंय. प्रभागामध्ये गेल्या 15 वर्षाच्या कालावधीमध्ये राबवण्यात आलेल्या विविध विकास कामांचा दाखला देत नागरिकांचा भक्कम पाठिंबा आपल्याला मिळणार असून विजय निश्चित असल्याचा विश्वास दीपालीताई बारस्कर यांनी व्यक्त केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण दिसत येत असून आगामी निवडणुकांसाठी राजकीय हालचालींना वेग आलाय.
अहिल्यानगर महानगरपालिका 2025 निवडणूक अर्ज आज दाखल केलेला आहे. तो अर्ज राष्ट्रवादी पक्ष अजितदादा पवार गट या पक्षाच्या मार्फत आज दाखल केलेला आहे आणि ही निवडणूक प्रभाग क्रमांक 1 मधून क सर्वसाधारण महिला या गटातून मी लढवत आहे. तसेच आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रभाग क्रमांक 1 मधील सगळ्या सगळ्या नागरिकांच्या विश्वासाच्या जोरावरच ही निवडणूक मी आता लढवत आहे. धन्यवाद.
News today 24, Ahilyanagar.